नमस्कार, मी स्नेहा तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. तर आज आहे नवरात्रीचा दुसरा दिवस. ह्या दुसऱ्या दिवशी ब्रह्मचारिणी ह्या देवी स्वरूपाची पूजा केली जाते. नवरात्रीला शारदीय नवरात्र म्हणण्यामागचं कारण म्हणजे कारण हे शरद ऋतूच्या प्रारंभी येतो. दुर्गा उत्सव हा वर्षातून शरद ऋतू व वसंत ऋतूत साजरा करण्याची प्रथा असल्याचे काही ग्रंथातून दिसून येते. अश्विन महिन्यात घटामध्ये देवीची स्थापना करून नंददीप प्रज्वलित करून आदिमायेचे 9 दिवस मनोभावे पूजा करणे म्हणजेच घटस्थापना किंवा नवरात्र होय. दुसऱ्या दिवशी पार्वतीचा आणखीन एक अवतार असलेल्या ब्रह्मचारिणीची पूजा केली जाते. ह्या रूपात पार्वती योगिनी बनली होती. हा तिचा अविवाहित अवतार आहे. ब्रह्मचारिणीची पूजा मुक्ती किंवा मोक्ष तसेच शांती समृद्धीसाठी केली जाते. अनवाणी पायाने चालणारी आणि हातात जपमाला कमांडलू धरणारी ही देवी आनंद आणि शांततेचे प्रतीक आहे. हिरवा हा रंग या दिवसाचा आहे. हिरवा हा रंग प्रगती, समरसता, ताजेपणा, सुरक्षितता आणि पर्यावरणाचे प्रतिनिधित्व करतो. तसेच आपल्याकडे जोगवा मागण्याची परंपरा आहे, तर ती का आहे, तर त्याच्याबद्दल मी थोडीशी माहिती तुम्हाला सांगते. जोगवा मागणे हा एक प्रकारचा देवीची उपासना करण्याचा प्रकार आहे. देवीचा कुलधर्म म्हणून जोगवा मागितला जातो. मंगळवारी, शुक्रवारी, पौर्णिमेला किंवा नवरात्रात जोगवा मागितला जातो. परडीमध्ये देवी ठेवून किमान 5 घरी जाऊन मूठभर तांदूळ किंवा पीठ मागणे याला जोगवा असे म्हणतात. जोगवा मागणे असे म्हणतात. हे उपासक गळ्यात कवड्याची माळ घालतात. अहंकाराचे विसर्जन करावे हाच यामागचा हेतू असावा असे वाटते. एकनाथ महाराजांनी या जोगव्यावर एक भारूड रचले आहे. ते असे: अनादि निर्गुणी प्रगटली भवानी, मोह महिषासुर मर्दाना लागुनी, त्रिविध तापाची करावया झाडणी, त्रिविध तापाची करावया झाडणी, न भक्ता लागुनी पावसी निर्वाणी, ऐचा जोगवा जोगवा मागेन, ऐचा जोगवा जोगवा मागेन, द्वैत सारुनी माळ मी घालीन, द्वैत सारुनी माळ मी घालीन, हाती बोधाचा झेंडा मी धरीन, हाती बोधाचा झेंडा मी धरीन, भेदरहित वारीसी जाईन, न ऐचा जोगवा जोगवा मागेन, ऐचा जोगवा जोगवा मागेन, नवविध भक्तीच्या करीन नवरात्री, नविध भक्तीच्या करीन नवरात्री करुनी पीटी मी, मागेन ज्ञानपुत्रा करुनी पीटी मी, मागेन ज्ञानपुत्राने ऐचा जोगवा जोगवा मागेन ऐचा जोगवा जोगवा मागेन. या भारुडात जोगवा मागण्याचे विविध स्वरूप आणि तो मागण्याचा हेतू अप्रत्यक्षपणे व्यक्त झालेला आहे. तर कशी वाटली माहिती, जोगव्याबद्दलची माहिती आणि देवीचं स्वरूप आणि रंगाबद्दलची थोडीशी मी माहिती सांगितली आहे. तर अशाच नवनवीन माहितीसाठी, अशाच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.